नमस्कार, स्वातीज किचनमध्ये आज आपण बनवतोय गाजराचा हलवा. तर नवीन वर्ष सुरू होतंय आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण काहीतरी गोडधोड बनवत असतो किंवा 31 डिसेंबरसुद्धा सेलिब्रेट करताना काहीतरी गोड बनवतो. मस्त आपण हा हेल्दी गाजराचा हलवा बनवणार आहे आणि हाच हलवा तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. खूप मस्त झाला आहे, टेक्स्चर खूप छान आलेला आहे. कमी दुधामध्ये बनवला आहे, खवा वापरलेला नाही आहे. रंग बघा खूप छान आला आहे आणि मस्त दाणेदार असं झालेलं आहे. तर वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे दिलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. सगळ्यात आधी आपल्याला कढईमध्ये 2 चमचे तूप घ्यायचं आहे. इथे मी एकच चमचा घेतले कारण हा चमचा मोठा आहे. आपला जो रेग्युलर जेवणाचा चमचा आहे त्यांनी 2 चमचे तूप घ्या. तूप थोडंसं गरम झालं की ह्यात किसलेलं गाजर घालायचं आहे. गाजर छोट्या किसणीने किसून घ्या किंवा मीडियम साईजची वापरा, खूप मोठ्या किसणीने किसू नका. गाजराचा जो किस आहे तो आपल्याला अगोदर चांगला तुपावरती परतवून घ्यायचा आहे. एक 10 मिनटं आपल्याला परतवून घ्यायचा आहे. सुरुवातीला 10 मिनटं आपण असंच परतवणार आहे आणि गॅस पण मोठा ठेवायचा आहे, गॅस बारीक करायचा नाही आहे, कारण गॅस लो केला तर ह्याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं आणि परतवायला खूप जास्त वेळ लागतो. त्यामुळे गॅस सुरुवातीला मोठाच ठेवायचा आहे. फक्त हे सतत किस जो आहे तो चांगला हलवून घ्यायचा आहे एकसारखा. आपण किस परतवत असताना दुसऱ्या गॅसवरती दूध उकळायला ठेवणार आहे. तर इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. 1 किलो गाजराचा किस आहे. 1 किलो किसासाठी आपण अर्धा लिटर दूध वापरतोय. तर कमीच दुधामध्ये हा हलवा जो आहे तो आपल्याला बनवायचा आहे. ह्यात मी खवा पण वापरणार नाहीये. जर तुम्हाला आवडत असेल जास्ती दुधाचा आणि खव्याचा हलवा तर तुम्ही ह्यात अजून दूध जास्त आटवून घालू शकता. आपण कमी दुधामध्ये हा हलवा तयार करतोय. आणि झाकण ठेवल्यानंतर काय होतं, थोडासा ह्याचा रंग पण बदलतो, त्यामुळे आपण सुरुवातीला झाकण ठेवणार नाहीये. एक 10 मिनटं होत आलेली आहेत बघा, हे चांगलं परतवलेलं आहे. ह्यातलं जे मॉइश्चर आहे ते कमी झालेलं आहे आणि रंग पण बघा खूप छान आलेला आहे ह्याला. दुसऱ्या गॅसवरती आपण दूध ठेवलं होतं, ते दूधसुद्धा चांगलं उकळत आलं आहे. दोन्ही गॅसवरती असं केलं तर वेळ पण कमी जातो. दूध छान उकळलेलं आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि दूध आपल्याला असंच उकळत ठेवायचं आहे, म्हणजे मग हे थोडंसं आटलं जाईल. मोठ्या गॅसवरतीच आपण हा किस जो आहे तो चांगला परतवून घेतला आहे. एक 10 मिनटं झालेली आहेत आणि हा छान परतवून झाला आहे बघा. ह्याचं प्रमाण जे आहे ते खूप कमी झालेलं आहे आता आणि ह्यातलं मॉइश्चर पण चांगलंच कमी झालं आहे. हा कढईला थोडासा चिकटल्यासारखा वाटतोय, त्यामुळे आपण आता गॅस बारीक करायचा आहे आणि ह्यात आपल्याला आता दूध घालायचं आहे. दूधसुद्धा आपलं उकळत असताना थोडंसं आटलेलं आहे बघा.
तर हे आटलेलं दूध जे आहे ते खायला पण छान लागतं, हलव्यामध्ये ह्याची चव छान लागते, त्यामुळे दूध थोडंसं अगोदरच उकळून आटवून घ्यायचं आणि नंतर ह्यात घालायचं आहे. गाजराचा किस पण आपण चांगला परतवून घेतला आहे. दोन्ही गॅसवरती ही प्रोसेस केल्यामुळे वेळ पण कमी लागतो आणि हलवा पण छान होतो. दूध घातल्यानंतर एकदा चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण आपला जो किस आहे तो दुधामध्ये व्यवस्थित बुडतो, एवढं दूध आहे. दूध जर जास्त आटलेलं असेल तरी काहीच हरकत नाही. आपण चांगलं परतवल्यामुळे हे व्यवस्थित अगोदरच शिजत आलेलं आहे. आता गॅस मीडियम टू लो ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून आपल्याला एक 5 मिनटं हे वाफ द्यायची आहे ह्याला दूध घातल्यानंतर. आणि एक 5 मिनिटानंतर झाकण काढून बघायचे तर दूध आणखीन बरंचसं आटलेलं आहे ह्यातलं. गॅस पूर्ण लो ठेवायचं नाही आहे, मीडियम टू लो करायचं आहे. जर हे थोडंसं वरती आल्यासारखं वाटलं दूध घातल्यानंतर तर गॅस लो ठेवा. अगदी मस्त रंग पण व्यवस्थित राहिला आहे बघा ह्या हलव्याचा आणि दूध पण बऱ्यापैकी आटत आलेलं आहे. दूध पूर्णपणे आटत आल्यानंतरच ह्यात साखर घालायची आहे. आवडीप्रमाणे साखर घाला. इथे मी मोठे 4 चमचे साखर घातली, त्याचबरोबर वेलची पावडर घातलेली आहे. वेलची साखरेमध्ये बारीक केल्यानंतर लवकर बारीक होते, त्यामुळे साखर घालून बारीक करायची. साखर आणि वेलची पावडर घातल्यानंतर एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेने पुन्हा ह्याला थोडंसं पाणी पण सुटतं. गॅस लो टू मीडियमच ठेवायचा आहे आणि ह्यावर झाकण ठेवायचं आहे, कारण ह्यातला वेलचीचा वास जो आहे तो कमी झाला नाही पाहिजे, त्यासाठी आपण हे झाकून ठेवायचं आहे. मस्त जो हलव्याचा फ्लेवर आहे तो छान राहतो. झाकण ठेवून आणखी 5 मिनटं आपण हा हलवा शिजवून घेतला आहे. आता बघा रंग अजून छान डार्क आलेला आहे साखरेमुळे, अगदी मस्त. आणि दूध पण ह्यातलं पूर्णपणे आटलेलं आहे. अगदी छान मऊसूत असा हा हलवा शिजलेला आहे. आता ह्यात आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहेत. हे मी थोडेशा तुपावरती परतवून घेतलेत, कच्चे जरी वापरले तरी चालतील. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्यात घाला. एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचे. आणखीन एक 2-3 मिनटं आपण हे वाफ देणार आहे, कारण ह्यात थोडंसं साखरेचं पाणी राहिलेलं आहे. चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचे आणि एक 2-3 मिनटं फक्त शिजवून घ्यायचं आहे. थोडासा आपल्याला हा हलवा कोरडा होऊ द्यायचा आहे आणि गॅस लो ठेवायचा आहे, कारण साखरेचं जे पाणी आहे ह्याने हलवा लवकर करपण्याची शक्यता असते. मीडियम टू लो गॅस करून एक 2-3 मिनटं आणखीन वाफ द्यायची. अगदी मस्त असा हलवा आपला तयार झालेला आहे. चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. छान कोरडा झाला आहे बघा आणि मस्त असं रवा टेक्चर आलेलं आहे ह्याला. ह्यात कुठेही दूध अजिबात जाणवत नाही आहे, साखरेचं पाणी वगैरे काहीही राहिलेलं नाही आहे. रंग पण खूप छान आला आहे हलव्याला आणि खूप मऊसूत असं शिजला गेला आहे. तर 1 किलोचा हा झटपट हलवा अगदी 20 ते 25 मिनिटामध्ये किंवा जास्तीत जास्त अर्ध्या तासामध्ये खूप छान असा तयार होतो.
ह्याचं टेक्स्चर बघा किती मस्त आलेलं आहे, रंग पण खूप छान आला आहे. कमी दुधामध्ये अगदी चविष्ट असा हलवा तयार झाला आहे. जर तुम्हाला खवा घालायचा असेल तर या स्टेजला थोडासा खवा ॲड करा आणि पुन्हा चांगलं परतवून घ्या एक 5 मिनटं. तर इथे मी खवा न घालताच हा हलवा बनवलेला आहे. खूप मस्त झाला आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीने हलवा तुम्ही बनवा आणि कसा झाला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. खूप मस्त दाणेदार असं ह्याचं टेक्स्चर आलेलं आहे. वरूनसुद्धा तुम्ही गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट्स घातले तरी चालतील. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ.